कागल नगरपालिका हद्दीत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सहयोगातून पंचवीस एकरांवर देवराई वन उभारणार असल्याचा संकल्प सुप्रसिद्ध अभिनेते सयजी शिंदे यांनी व्यक्त केलाय सयजी शिंदे यांनी आज कागल शहराला भेट देऊन कागलमधील विकास कामं हरितपटे नक्षत्रबागा आदींची पाहणी केली मंत्री श्री मुश्रीफ यांच्याशी या उपक्रमाबद्दल याआधीच आपली चर्चा झाल्याचंही ते म्हणाले सुरुवातीला अभिनेते सयजी शिंदे यांनी श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव परिसरात नव्यानं निर्माण होत असलेल्या द हट गार्डनला भेट दिली वृक्षारोपण केलं ही बाग अगदी लहान मुलांपासून तरुण अगदी वयवृद्धांच्या उपयोगी पडेल या बागेत करावयाच्या तीन हजारोपणाचं नियोजन व वृक्षांची विविधता याबद्दल शिंदे यांनी मार्गदर्शन केलं यावेळी श्री शिंदे यांनी देवराईवन तयार करण्यासाठी कागल नगरपालिका हद्दीतील श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव पाणलोड क्षेत्रातील पंचवीस एकर जमिनीची मागणी केली तसेच त्यांनी या जागेची पाहणीही केली या देवराई वनात पश्चिम घाट माथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या एक हजारावर विविध वृक्ष प्रजातींची लागवड आणि दहा वर्ष संगोपन केलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं या देवराई वनातील पंधरा हजारहून अधिक विविध वनस्पती येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी प्राणज्योती ठरतील असंही ते म्हणाले या भेटीत अभिनेते श्री शिंदे यांनी कागल शहरातील विविध विकास कामं व नाविन्यपूर्ण कामांची पाहणी केली तसेच हरित पट्ट्यांनाही भेट देऊन वृक्ष लागवडीची माहिती घेतली नगरपालिकेच्या या पर्यावरणपूर्वक उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलं या हरितपट्ट्यामध्ये पश्चिम घाटावर घाटमाथ्यावरील विलुप्त होत वृक्ष ला वृक्षप्रजातींची लागवड करण्याची सूचनाही त्यांनी यावेळी केली पाझर तलावावरील कृत्रिम धबधबाही पाहिला तलावातील बोटीवर स्वतः स्वार होत त्यांनी राईड केली श्री सयाजी शिंदे यांचं स्वागत कागल नगर परिषदेच्या वतीनं मुख्याधिकारी डॉ अजय पाटणकर यांनी केलं यावेळी वनस्पती तज्ञ सुहास वायंगणकर केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप कृप भैयामाने प्रवीण काळभर आर्किटेक्चर स्वप्नील संकपाळ सौरभ पाटील सतीश घाडगे सुनील माळी संजय चितारी सुनील माळी के पी पिष्टे नवाज मुश्रीफ सम्राट सनगर सचिन नलवडे लियाकत मकानदार विजय दाभाडे महेश चौगुले दिग्विजय डुबल शुभम घाटगे बॉबी वाले खान अल्फाज न उपस्थित होते मराठी एस न्यूज साठी कागलहून प्रशांत दळवी नगर परिषदेमध्ये जी देवराई करायची ती देवराई छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री दे, देवराई या नावाने बोर्ड लागेल त्याच्यामध्ये सुरुवातीचे पंचवीस एकर टार्गेट करायचे पंचवीस एकरमधले पाच एकर यावर्षी डेव्हलप करायचे दोन हजार दोन हजार दोन हजार अशी दहा हजार टोटल झाडं लागतील त्याच्यामध्ये ज्या चा, स्वती नष्ट व्हायला लागलेल्या आहेत जे डेंजर झोनमध्ये आहेत त्या असतील फुलझाडं असतील फळझाडं असतील वेली असतील गवताचे प्रकार असतील कंदमुळं असतील या सगळ्यांनी भरगतच्या असे किमान पाचशे मिनिमम मॅक्झिमम हजार प्रजाती तिकडं असल्या पाहिजेत याचा अभ्यास वस वांगणकरांच्या असते आम्हाला हे करायचं आहे आणि दोन हजार चोवीसला जे काही मुश्रीफ साहेब निवडून आले त्यावेळी आम्ही कबूल केलं होतं की कागलला एक देवराई अशी करून देऊ की पुढच्या शंभर वर्ष ती टिकली पाहिजे आणि पुढच्या सात पिढ्यांना ती पूर्ण उठली पाहिजे त्याची सुरुवात यावर्षी आत्ता जुलैमध्ये करता